घरातले सगळे हेल्दी राहावेत असं वाटत असेल तर अगोदर स्वतःला हेल्दी ठेवावं लागेल. ही जी सकाळची शिमला मिरची दाखवली ना तुम्हाला रेसिपी, एक नंबर लागते या पद्धतीने. भरली शिमला मिरची तुम्ही जर या पद्धतीने केली ना तर अगदी घरातली लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील याची गॅरंटी देते. आणि आज जी एक वस्तू आपण वापरणार आहे ना त्यामुळं भरल्या शिमला मिरचीमध्ये जे काही आपण वाटण भरणार आहे ना ते सुद्धा बिलकुल बाहेर येत नाही, जसंच तसं राहतं. शिमला मिरची घेतलेत, कट केलेत छानरित्या, त्यातले बी जे आहेत ना ते मी काढून घेतलेत कारण बियामुळं त्याची टेस्ट व्यवस्थित लागत नाही. त्यानंतर इथं मूठभर कोथिंबीर घेतली आहे, 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आणि आत्ता जे बोट केले ते आहे ओला नारळ, तीळ, लसूण, कोथिंबीर यांचं वाटण, चिमूटभर हळद घेतली आहे, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, थोडासा कच्चा गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ घेतले. आणि मध्यभागी जे तुम्हाला दिसतंय ना ते घेतले बेसनचं पीठ, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं 1 चमचा पीठ, 1 चमच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही. आणि छोट्या उकळीमध्ये जे दाखवलं ते 4 चमचा 4 लसणाच्या पाकळ्या आहेत ना त्या ठेचून घेतल्या होत्या. ऑलरेडी आपल्या वाटणमध्ये लसूण आहे, परंतु अशी सुक्की भाजी केली ना थोडासा एक्स्ट्रा लसूण असेल ना तर छान लागते. त्यानंतर हे सगळं जे वाटण आहे ते मिक्स करून घेतले. ओला नारळ असल्यामुळं बघा तुम्ही पाणी न घालता सुद्धा वाटण जे आहे आपलं सगळं एकजीव झालं होतं, परंतु आपण ह्याच्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घातले त्यामुळं ते शिजल्यानंतर थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे पाणी घालणं आवश्यक आहे. त्यामुळे साधारणतः 4 ते 5 चमचे ह्याच्यामध्ये पाणी घातले आणि एकदम लूज असं हे जे वाटण आपण भरणार आहे ना ते करून घेतले, जेणेकरून शिजल्यानंतर हे दाटसर होतं आणि आपल्या शिमला मिरचीमधून शिजत असताना हे वाटण बिलकुल बाहेर येत नाही आणि अशी छान अक्कीच्या अक्की भरलेली शिमला मिरच जशीच तशी राहते. त्यानंतर कढईमध्ये एक 2 ते 3 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं. त्या तेलामध्ये मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा जिरी टाकली, छोटा अर्धा चमचा मोहरी टाकली, त्याच्यामध्ये लगेच आपल्या 4 ज्या शिमला मिरच्या होत्या भरलेल्या त्या टाकल्या आणि आहे हे ताट जे भरण्यासाठी घेतलं होतं ते झाकलं. 2 मिनिटासाठी या शिमला मिरच्या तेलामध्ये आपल्याला अशा छान तळून घ्यायच्यात, म्हणजे जी वरची बघा स्किन दाखवतेय ना मी, ती छान अशी तेलामध्ये भाजली गेली पाहिजे किंवा रोस्ट झाली पाहिजे. अशा पद्धतीनं 2-3 मिनिटासाठी झाकून घ्यायच्या. ते झाकण काढायचं आणि एक आता बघा हा जो चमचा दिसतोय त्या चमच्याच्या मदतीनं 2च चमचे मी पाणी घालणार आहे. पाणी टाकलं की पटकन त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे आपल्या गॅसवरती पण जास्त शिंतोडे उडत नाहीत. त्यानंतर हे 2 मिनिटं झाकण पाणी टाकल्यानंतर ठेवलं की 2 मिनिटांनी उघडून घ्यायचंय आणि तुम्हाला लगेच असं दिसेल की 2 मिनिटात सगळं पाणी आटलंय. तर हे पाणी कशामुळं, तर जे आपण हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घातलंय ना तर त्या पिठाला शिजण्यासाठी थोडंसं पाणी लागतं आणि मिरची शिजण्यासाठी सुद्धा, त्यामुळं आपली मिरचीला काही पाणी जास्त वगैरे होत नाही, एकदम मस्त शिमला मिरची होती. नंतर एकदा हलवून घेतल्यानंतर 2 मिनिटासाठी ही मिरची झाकून घ्यायची. आणि आत्ता बघा टोटल आपण 5 ते 6 मिनटं ही शिमला मिरची शिजवून घेतली आणि तुम्ही बघू शकता ह्यातलं वाटण जे आहे बिलकुल बाहेर आलेलं नाही. आणि शिजली का नाही ही ओळखायसाठी तुम्ही एक धारदार चाकू घेऊन थोडंसं टोचवून बघू शकता. आता दुपारचा म्हणजे 11:30-12चा वेळ होता आणि आत्ता हल्ली काय व्हायला लागले, प्रत्येक लेडीजचं माझ्या मते घरातलं बघता बघता स्वतःच्या खाण्याकड, स्वतःच्या डाएटकड थोडंसं लक्ष दुर्लक्ष होतंय. म्हणून म्हटलं आपल्या जेवणासंदर्भात थोडंसं बोलूयात. प्रत्येक स्त्रियांच्या पाठीमागे ना सकाळचे जे 6 ते 11, 5 ते 11 ज्याचं त्याचं रुटीन असेल त्याप्रमाणे खूप धावपळ असते आणि त्या धावपळीनं आपली एनर्जी लेवल खूप डाऊन होते. आपल्या घरातल्या सगळ्या मेंबर्सनी हेल्दी राहावं असं जर तुम्हाला वाटत असेल ना, त्यासाठी तुम्हाला स्वतःला आधी हेल्दी राहावं लागेल. कारण स्वतः हेल्दी असाल, स्वतः एनर्जेटिक असाल तर दुसऱ्यांना तुम्ही त्या पद्धतीनं खाऊ पिऊ घालचाल आणि त्यांच्यासाठी करू शकचाल. तर आज एक महत्त्वाचा मुद्दा बोलणार आहे. तर घरातल्या प्रत्येक स्त्रियांनी, लेडीजनी स्पेशली रोज सकाळी ना एक वाटी दही हे खायलाच हवं. जेवण करताना आपल्या डाएटमध्ये कोणतंही एक सलाद असायलाच हवं. म्हणजे ककडी असू द्या, टमाटर असू द्या, बीट असू द्या किंवा कांदा असू द्या, जे काही घरात अवेलेबल आहे ना ते तुम्ही अवश्य जेवण करताना सलाडमध्ये घ्या, जेणेकरून आपल्या पचनक्रियेसाठी ते हेल्पफुल असतं. आणि दही सकाळ सकाळी जर तुम्हाला शक्यतो आपल्याला कसं आहे की सकाळ सकाळी चहा प्यायची प्रत्येकाला सवय असते, पण तुम्हाला जर तुमची हेल्थ चांगली ठेवायची असेल ना तर सकाळ सकाळी एक छोटी वाटी दही खाण्याची सवय लावा. ती सवय का, तर दह्यामध्ये ना भरपूर प्रमाणात ना लॅक्टिक ॲसिड असतं आणि त्याची आपल्या शरीराला जास्ती गरज असते. दुसरा एक मुद्दा म्हणजे की बघा बऱ्याच लेडीजमध्ये व्हाईट डिस्चार्ज म्हणजेच श्वेत प्रदर हा त्रास असतो. तर आता तुम्हाला समजलंच असेल, जर ज्यांना अशा प्रकारचा त्रास आहे ना त्यांनी नक्की आंघोळ झाल्या झाल्या चहाच्या ऐवजी एक छोटी वाटी कमी आंबट असलेलं दही आहे ना ती खायला चालू करा. अगदी तुमचा त्रास झटक्यात म्हणजे 1 महिन्याच्या आत तुम्हाला कमी झालेला जाणवल. आणि जर तुम्हाला काहीच त्रास नसेल तरी पण तुम्ही जेवताना रोजच्या जेवणात एक वाटी दही किंवा एक ग्लास ताक किंवा एक ग्लासाचा तुम्ही मठ्ठा करून जे काही तुम्हाला आवडतंय ना ते तुम्ही ताकाचे दह्याचे पदार्थ करून ना खायला चालू करा. तुमच्या प्रकृतीत किंवा तुमच्या एनर्जीत तुम्हाला बराच स्किनमध्ये असू देत सगळ्याच गोष्टीमध्ये फरक जाणवून येईल. त्यामुळं आजची ही टिप तुम्ही स्वतःसाठी नक्की लक्षात ठेवा. जर तुम्ही दही खात नसाल ना तर नक्की दही खायला चालू करा. रोजच्या जेवणात सलाड घेत नसाल ना, कोणतंही साधं सोपं एखादं सलाड आहे ना तुमच्या जेवताना भाजी पोळीबरोबर खायला चालू करा.
ही जी सकाळची शिमला मिरची दाखवली ना तुम्हाला रेसिपी, एक नंबर लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. छान असं जेवण तर करून घेतलं. त्यानंतर बघा रूम म्हटलं आवरून घ्यावी. सकाळी एकदा सगळं झाडून काढलेलं असतं, पण सवय आहे की सगळं घरातलं ज्यावेळेस स्वयंपाक वगैरे काम होतं तेव्हा एकदा स्वच्छ सगळं झाडून घ्यायचं. त्यामुळे बेडरूममध्ये आले आणि बघते तर काय की नेहमीप्रमाणे त्या दोघींच्या मागं खूप सकाळी धावपळ असते. 6ला ट्युशन म्हणजे 5 वाजल्यापासून त्यांची दगदग चालूच असते. तर बऱ्याच वेळेस असं होतं की एखाद दुसरी वही, पेन, काहीतरी साहित्य किंवा आवरावर करताना काहीतरी ठेवलेलं असतं, तर अशा बऱ्याच वस्तू बेडवरती त्या ठेवून जातात. तर 15 ते 20 मिनटं ह्या आवरण्यासाठी जातात म्हणजे जातात. आणि जेव्हा कधी आपण आपले बेडरूम, हॉल छानरित्या स्वच्छ करतो ना, त्यावेळेस इतकं मनाला प्रसन्न वाटतं ना. जर तुम्हाला कधी निगेटिव्ह वाटत असेल ना, तर तुम्ही घरातले एखाद्या गोष्टीची ना चेंजेस करा, म्हणजे जागा बदलून बघा की तुमच्या टेबलची जागा, ड्रेसिंग टेबलची जागा, कपाटाची जागा, बेडची जागा अशी जरी तुम्ही चेंज केली ना, थोड्या वस्तूंच्या घरातल्या जागा जरी आपण बदलत राहिलो ना, तरी पण आपल्याला वेगळ्या पद्धतीची एनर्जी मिळते. आणि बऱ्याच वेळेस असं होतं की वस्तू त्याच त्याच जागेला राहूनसुद्धा त्या वस्तू निगेटिव्ह एनर्जी देतात. त्यामुळे हे पण एक आजची टिप्स लक्षात ठेवा की तुम्हाला थोडंसं चेंज हवा असेल तर घरातल्या वस्तूंची थोडी अदलाबदल करून बघा, नक्कीच तुम्हाला छान वाटेल. तर बघा मस्त असं तुमच्याशी गप्पा मारत मारत आज छान असं जेवणही केलं. त्यानंतर छानरित्या बेडरूम पण स्वच्छ करून घेत आहे मी. तर आता सगळ्यांची बघा सणासुदीची धावपळ चालू आहे. नवरात्र उत्सवाची उद्या घटस्थापना होत आहे, तर घटस्थापनेच्या सर्वांना खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. आणि आजचा छोटासा छानसा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच तुमच्या छोट्या मोठ्या बहिणींना माझ्याकडून थोडीफार तुम्हाला जर काही माहिती मिळत असेल ना, तर त्यांना पण हे व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी नेहमी सांगत असते की व्हिडिओच्या सुरुवातीलाच जमलं तर लाईक करत जावा. जितके लाईक जास्त येतील तितकं उद्या व्हिडिओ बनवण्याचा माझा उत्साह वाढत असतो.